स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका गेली 2 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतल्या प्रत्येक पात्राला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. महाराष्ट्रातल्या या लोकप्रिय मालिकेत लवकरच एक नवा अध्याय सुरू होत आहे. या मालिकेत लवकरच एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. ही अभिनेत्री कोण आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. एका नव्या गोष्टीसह लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत सुकन्या पाटील या नव्या पात्राची एंट्री होणार आहे. व्यवसायाने नर्स आणि अनेक गुपित मनात साठवून शांत आयुष्य जगणारी मुलगी. रुग्णांची सेवा करायला तिला आवडते, म्हणूनच तिने हे क्षेत्र निवडलं आहे. या निमित्ताने लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंदाचा निमित्त होता येतं, याचा तिला आनंद आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत सुकन्या पाटील ही भूमिका साकारण्यासाठी एंट्री घेते सुप्रसिद्ध अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर. नक्षत्रा जवळपास 4 वर्षानंतर ती मालिका विश्वात पुनरागमन करत आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घेणाऱ्या आणि नेहमी हसमुख असणाऱ्या सुकन्यांच्या मनात मात्र प्रचंड वेदना आहेत. मला मिळालेलं आयुष्य भेट आहे, हक्क नाही, असं त्यांचं मत आहे. ती स्वतःचा भूतकाळ कोणासमोर उघड करत नाही. तिच्या मते मी कोण आहे यापेक्षा मी आज काय करते हे महत्त्वाचं आहे. सुकन्यांचा भूतकाळ नेमका काय आहे आणि या मालिकेची गोष्ट पुढे जाताना सुकन्यांच्या येण्याने नेमकं काय होणार आहे याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर यांना पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.